चला तर मग रेसिपीची सुरुवात झाली आहे छोट्याशा डान्सनी. इथं मी कढईमध्ये पाव वाटीच पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण घालणार आहोत भिजवलेला साबुदाणा. अगदी एकच वाटी साबुदाणा असा मी भिजवून घेतलेला आहे. आता हा पाण्यामध्ये व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. अगदी एक पाच मिनिटाच्या आतच हा शिजला जातो. हे बघा, तुम्ही हळूहळू बघू शकता की साबुदाणा ट्रान्सपरंट व्हायला लागतो की आपण समजायचं आपला साबुदाणा व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपण यामध्ये अगदीच पाववाटी दूध घातलेलं आहे. त्यानंतर साखर, साखर दोन ते तीन चमचे. आपण आपल्या आवडीनुसार गोडाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. एक उकळी येऊ द्यायची आहे.
ही आहे झटपट होणारी उपवासासाठी साबुदाण्याची खीर. यामध्ये आपल्याला आवडत असल्यास साजूक तूप, ड्रायफ्रूट्स, केसर वगैरे पण घालू शकतो.
चला तर मग आता माझी कन्या काय फीडबॅक देते ते बघूया. थांब, थंड करून देते. कसं झालंय ओजस्वी?
छान.
आवडलं तुला?
हो.